मध्यंतरी सोशल मीडियावर प्राडा म्हणजेच प्रसिद्ध इटालियन लक्झरी क्लोदिंग ब्रँडच्या मिलान फॅशन शोने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. नाही नाही, फॅशन शोकडे नाही, तर मॉडेल्सनी वेअर केलेल्या चपलांनी. कारण त्या चपला साध्या सुध्या नव्हत्या, आपल्या कोल्हापुरी चपला होत्या. डिझाईन बघूनच लक्षात येतं की या कोल्हापुरी चपला आहेत, पण एवढ्या मोठ्या शोमध्ये त्यांचं खरं नाव कुठेच घेतलं गेलं नाही. कोल्हापुरी चपला म्हणजे फक्त फॅशन नाही, तर ती आहे आपल्या संस्कृतीची ओळख. महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या चर्मकार समाजांनी या पारंपरिक चपला घडवल्या. म्हणजे इकडच्या उष्ण प्रदेशांमध्ये पायांमध्ये घालण्यासाठी आरामदायक चप्पल असायला हवी म्हणून यांचा आविष्कार झाला असावा. कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांच्या प्रेरणेनं यांचं उत्पादन खूप मोठं झालं आणि ही चप्पल कोल्हापूरची शान बनली. इतकंच नाही तर दोन हजार एकोणीस मध्ये मिळालेल्या जिओग्राफिकल इंडिकेटर म्हणजेच जी I tag ही त्यांच्या वारशाची सरकारी मान्यता आहे. आज हे डिझाईन लाख मोलांचं मानलं जातं, किंमत तर दीड लाखांपर्यंत सांगितली जाते. पण इथे प्रश्न पैशांचा नाहीये, प्रश्न आहे त्याच्या ओळखीचा. चपला घाला, पण आपण कितीही फॅशनमध्ये पुढे गेलो तरी ज्यांच्यामुळे ती ओळख निर्माण झाली त्यांना मान द्यायला नको का? प्राडा चपला वापरते छानच, पण कोल्हापुरी नाव न सांगता हे योग्य आहे का?